गेल्या अनेक वर्षांपासून भावजाईसोबत एकत्रित राहणाऱ्या दिराने दारूच्या नशेमध्ये टणक वस्तूने मारहाण करत भावजाईचा खून केल्याची खळबळजनक घटना राहाता शहरामध्ये 15 चारी हद्दीमध्ये घडली आहे. यामध्ये सविता लहानू पवार वय वर्ष 40 या महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या प्रकरणी राहाता पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल झाला असून आरोपी बबन गोविंद पवार याला पोलिसांनी जेरबंद केला आहे. राहाता शहरामध्ये 15 चारी हद्दीत प्रकाश जगताप यांच्या पेरूच्या शेतामध्ये आदिवासी समाजाचे कुटुंब बाबळीची झाडं तोडून भट्टी लावून कोळसा बनवण्याचं काम करत होते. पाथर्डी येथील ठेकेदार नारायण सोमनाथ राठोड यांचे हे कामगार पुरवठादार आहेत. दरम्यान शुक्रवारी आठवडे बाजार असल्याचं कारण देत बबन पवार आणि इतरांनी पगाराचे पैसे घेतले होते. त्यानंतर शुक्रवारी रात्री दारूच्या नशेमध्ये बबन गोविंद पवार याचे आणि मयत सविता लहानू पवार या दोघांमध्ये काहीतरी भांडणे झाले असावेत. या भांडणामध्ये काहीतरी टणक वस्तूने डोक्यात कानशिलाजवळ मारहाण केल्यानं या मारहाणीत सविता हिचा मृत्यू झाला आहे. मयत सविताच्या डोक्यावर कानशिलालगत गंभीर इजा झाल्याने तसेच छातीवर जखमा झाल्याने ती मृत पावली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजारील व्यक्ती त्यांना उठवण्यासाठी आली असता तेथे सविता मृतावस्थेत त्यांना दिसून आली. आरोपी हा तेथून पसार झाला होता. त्यानंतर पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच लागलीच चक्रे फिरवत आरोपीला काही तासांच्या आत अटक केली आहे. सविताचा खून नेमका कोणत्या कारणामुळे झाला किंवा त्यामागचे इतर कारण काय आहे याचा उलगडा पोलीस तपासामध्ये समोर येईल. शेतमालक प्रकाश जगताप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी बबन गोविंद पवार याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अरविंद जोंधळे हे करत आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहाता.